ओवाळू आरती श्री गुरुनाथा माझ्या स्वामीनाथा, भावे चरण कमलावरी ठेविला माथा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो फ्रॉम स्वामी समर्थांच्या नगरीतून, अर्थातच आपलं अक्कलकोट. दहा एप्रिल दोन हजार चोवीस श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. तर या स्वामी जयंतीच्या आपल्या सर्व स्वामी भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराजांचे आशीर्वाद, कृपाशीर्वाद कायम सदैव पाठीशी असो. अक्कलकोटला स्वामी भक्तांची ये जा सुरू असतेच आणि त्यांच्या सेवेसाठी एस टी महामंडळाच्या बसेस देखील कंटिन्यू सुरू असतात. प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून बस येतात. तसेच आपल्या तळ कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देखील काही बसेस येतात, जसे की वेंगुर्ले अक्कलकोट, देवगड अक्कलकोट आणि तिसरा कुडाळागाराचा सर्वात जलद वेगवान मार्ग, प्रतिष्ठित बहुचर्चित मार्ग पणजी अक्कलकोट, जेणे आज आपला ह्याच बसने प्रवास होणार अक्कलकोट ते कणकवली. कारण उद्या गुढीपाडवा हा, मग गावात जाऊ नको. करंट टायमिंग दोन वाजून सत्तावन्न मिनिटे, मग तीन वाजायला आलेत. आपला अक्कलकोट पणजीचा टायमिंग दुपारी चार वाजता अक्कलकोट बस स्टँडवरून. अक्कलकोट कणकवली या प्रवासासाठी मी ऑनलाईन तिकीट बुक केली आहे. तर तुम्हाला सुद्धा एस टी महामंडळाने प्रवास करायचा आहे. ऑनलाईन तिकीट बुक नेमकी कशी करावी, ॲप कोणते, सोबत काही एस टी महामंडळाचे महत्त्वाचे अपडेट्स देखील शेअर करायचे आहेत. तर सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आजच्या जलद रातराणी प्रवासाचा आनंद घ्या. पण त्याआधी माझ्यासोबत सर्वांनी एकत्र बोला, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोटचा टेम्पररी बस स्टँड पलीकडे ओरिजिनल असून कामकाज सुरू आहे, त्यामुळे तात्पुरता हाच भाग सुरू आहे छोटासा. कुडाळ आगारातील पणजी अक्कलकोट बसचा टायमिंग दोन्ही ठिकाणी सेमच आहे, चार वाजता चार वाजता. म्हणजे जी बस रवाना होते अक्कलकोटवरून चार वाजता पणजीसाठी, ती दुसऱ्याशी साडेसहाला सोडते पणजीला. सेम विथ पणजी अक्कलकोट. आली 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 जलद रातराणी अक्कलकोट पणजी आली. बघा बघा बघा, झुंबड उडणार आणि सगळे सोलापूरचे, अर्धे सोलापूर, अर्धे पंढरपूर, तर अर्धे कोल्हापूर. माझी सीट आहे दोन नंबर. दोन नंबर म्हणजे पुढेच आहे, काय टेन्शन नाही. दोन नंबर, खिडकी नको, बाहेरच्या साईडला. आणि बस बघा पूर्ण पॅक झाली. आधी बसमध्ये तुम्हाला दाखवतो स्वच्छता.
हा असा काही पॅसेज व्ह्यू, एकदम नीट अँड क्लीन करून आणली गाडी चकाचक करून. आणि असा काही कॅबिन व्ह्यू बघा, तुम्हाला कुठे घाण दिसते का नाही? नाही नाही नाही. समोर स्वामी समर्थांचे दर्शन आणि ह्या साईडला बरोबर विठू माऊली. बाई, सिंधुदुर्ग विभाग आहे स्वच्छतेचं प्रतीक म्हणून ओळखलं जाणार. बस पूर्णपणे पॅक, अजून प्रवासी वर्ग येत आहे. हीच आहे या बसची खरी डिमांड. बरोबर चार वाजता आपली बस रवाना झाली अक्कलकोट बस स्टँड वरून थेट पणजीसाठी, अर्थातच आपल्या कणकवलीसाठी. स्वामींचे नामस्मरण करत आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला अनंत कोटी कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री सद्गुरु सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Solapur railway station.
चला सोलापूर उतरणे, चला गाडी येत लाव बस.
पन्नास मिनिटे पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत पोहोचलो आपण सोलापूर, महाराष्ट्र तेरा. आपल्या आजच्या प्रवासाचे अंतर एकूण चारशे दहा किलोमीटर. त्यासाठी तिकीट भाडे म्हणजेच अक्कलकोट ते कणकवली तिकीट भाडे आहे सहाशे पंधरा रुपये. आणि जर तुम्हाला प्रवास करायचा असेल अक्कलकोट ते पणजी तर तिकीट भाडे लक्षात ठेवा सातशे पंचावन्न रुपये. आणि या तिकीट भाड्यामध्ये सर्व विशेष सवलती लागू. मी ऑनलाईन तिकीट बुक केली होती अक्कलकोट ते कणकवली, सर्व काही इन्फॉर्मेशन शेअर होत आहे. आणि तिकीट भाडे बघा सहाशे पंचवीस रुपये. तुम्हाला सुद्धा एस टी बसची ऑनलाईन तिकीट बुक करायची असेल तर तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा app M S R T C official app आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर जर तुम्हाला बसेसचे टायमिंग शेड्यूल बघायचे असतील तर त्यासाठी साईनअपची गरज नाही. पण जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर मात्र तुम्हाला स्वतःची इन्फॉर्मेशन शेअर करून user I D password create करा आणि साईनअप करून जशी आपण रेल्वेची बुकिंग करतो त्याचप्रमाणे तुम्हाला एस टी बसची बुकिंग करायची आहे. म्हणजेच तुमच्या प्रवासाचे ठिकाण, कुठून कुठे जाणार, डेट ऑफ जर्नी, एकूण किती पॅसेंजर आणि पॅसेंजरची माहिती. आणि एकदाची तुमची इन्फॉर्मेशन फिलअप झाली मग आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंटसाठी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा U P I I D, GPay, PhonePe, अगदी पेटीएमसुद्धा ॲक्सेप्ट केले जातात. पण हा बुकिंग मात्र त्या बसचीच करा जी डेली आणि रेग्युलर शेड्यूल असेल.
गरम इतकं होतंय विचारू नका, नुसते वाफा मारते वाफा.
हा
काय बोलतो मावशी? आणि ताण पण लागते कंटिन्यू कंटिन्यू पाण्याची बॉटल.
हा भरून देतो नाही.
हा, हे तर मस्त आहे. लगातार तीन तास प्रवास करून आपण पोचलो विठुरायाच्या नगरीमध्ये, अर्थातच आपलं पंढरपूर. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. रामकृष्ण हरी माऊली, बोला पंढरीनाथ महाराज की जय. या एप्रिल महिन्यात प्लॅन करताय विठुरायाच्या दर्शनासाठी यायला, तर सांगू इच्छितो की मंदिराच्या भागात कामकाज सुरू आहे, त्यामुळे दर्शन पूर्णपणे बंद केलंय. हा, पहाटेच्या वेळेस काकड आरतीच्या दरम्यान तुम्ही फक्त मुखदर्शन घेऊ शकता किंवा संत नामदेवाच्या पायरीपर्यंत जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. आतमध्ये गाभाऱ्यात पूर्णपणे दर्शन बंद केले आहे. अगदी आता मुखदर्शन देखील पूर्णपणे बंद करतील बहुतेक हा पूर्ण एप्रिल महिना. आपली बस प्रत्येक स्टॉपला पॅक होत चालली आहे, प्रत्येक स्टॉपला पॅक होत चालली आहे. अगदी माझी सीट पण गेली बघा. हे बघा काय झिंगलय झिंगलय ग पोरी जरा झिंगलय. तुम्हाला मी आपल्या आजच्या बसचा रूट सांगायला विसरलो. जलद रातराणी, कुडाळ आगाराची जलद रातराणी अक्कलकोट ते पणजी वाया सोलापूर, पंढरपूर, मिरज, कोल्हापूर, राधानगरी, कणकवली, जिथे आपल्याला उतरायचं आहे सावंतवाडी असं करत गाठते थेट गोवा राज्यात पणजी. बस तर इथंच पॅक झाली, फुल पॅक. चला जाऊन बसा बसा बसा. आणि पंढरपूर ते सांगोला एकूण अंतरच आहे तीस किलोमीटर. मध्ये जो खर्डी स्टॉप लागतो त्या ठिकाणी गाडी थांबत नाही.
वा भाई वा, बस काय पळते. अशोक लेलँडचा वर्किंग मॉडेल बस, एक नंबर हॉर्स पॉवर, एकदम हॉर्स पॉवर. आतापर्यंत आपण एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे अक्कलकोट ते सांगोला. आपली बस मात्र काय खाली होणार नाही, भरत चालली आहे, नुसती भरत चालली आहे. तर सांगोल्याच्या पुढे मिरजच्या दिशेने जाताना एक ब्रिज लागतो, म्हणजे खाली छोटासा एक भुयारी मार्ग. तर नेमका कशा पद्धतीने बांधलाय तर बघूया, तुम्हाला दाखवतो चला. ज्या भुयारी मार्गावर बोललो हाच तो, वरून रेल्वे लाईन जी कुर्डुवाडी पंढरपूर राहते. आणि बघा प्रत्येक बस चालक या दिशेने जाणारा त्या इंजिनियरचा पत्ता शोधतायत, नेमका त्याने कसा बांधला असावा. एकदम सावकाश अलगद गतीने गाडी सांभाळून न्यावी लागते, कारण एकशे एक टक्के चान्सेस आहेत गाड्या आपटतात इथं. बरोबर की नाही? गाड्या आपटतात नाही ते. माझ्या जो पिलर टाकलाय ना तो टाकून खूप मोठी चूक केली असं प्रत्येक चालकाचं म्हणणं आहे. सांगोलापासून नॉन स्टॉप मस्त प्रवास करत आता गाडी थांबली जेवणासाठी. आणि टायमिंग देखील पाहू शकता, रात्रीचे नऊ वाजले आहेत. मस्त हॉटेल नक्षत्र एस टीचा अधिकृत थांबा, त्यामुळे गाडी हॉटेलला थांबली जेवायला. आणि जेवणासाठी मागवली आहे स्पेशल अख्खा मसूर तयारी. आणि माझ्यासमोर आजचे अक्कलकोट पणजीचे बस चालक आणि बस वाहक कुडाळ आग्रातले दोघे पण आहेत, त्यांच्यासोबत आज जेवण शेअर होते. आम्हाला जेवण आलंय पण वाहक दादांना जेवण नाही आलंय. आज येत ना जेवण, हिला हिला हिला. <laughs>
मसूर खात नाही.
या मंडळी जेवायला या. माझ्यासमोर बेल अख्खा मसूर थाळी घेतलेली एकशे दहा रुपये. ठीक आहे, जेवण चांगलं होतं, फक्त जरा स्पायसी आणि रोट्या एकदम कडक कडक. आपल्या आजच्या प्रवासातील बस चालक आणि बस वाहक दोघे पण कोऑपरेटिव्ह आहेत. जत्रा म्हणा, यात्रा म्हणा, दिवस रात्र कंटिन्यू त्यांची मेहनत असते, लोकांच्या सेवेत असतात. पण त्यांच्या सेवेसाठी कोण आहे? आहे त्यांच्यासाठी सलेचा लाईफस्टाईल I wear fashion आहे. सलेचा लाईफस्टाईल आयवेअर फॅशनने नुकतीच एस टी महामंडळासोबत एक कॅम्पेन रन केली. एस टी महामंडळाचे मुख्य कार्यालय मुंबई सेंट्रल आगारात सलेचा लाईफस्टाईलतर्फे सर्व एस टी कर्मचाऱ्यांना मोफत डोळे तपासणी करण्यात आली, ज्यात बस चालक, बस वाहक, technical department head manager, H O D, M D तसेच मेकॅनिक या सर्वांना या डोळे तपासणीचा पुरेपूर लाभ झाला. सलेचा लाईफस्टाईलची पहिल्यांदाच एस टी महामंडळासोबत कोलॅब करून मुंबईची पहिली कॅम्पेन यशस्वीपणे पार पडली. ज्या कर्मचाऱ्यांना डोळ्यांचा त्रास आला त्यांच्यासाठी पन्नास टक्के विशेष ऑफर देखील देण्यात आली आणि या कॅम्पेनचा सोनेरी क्षण टिपण्यासाठी मला देखील बोलवण्यात आले. यासाठी मुंबई सेंट्रल आगारातील medical H O D department Mohan Ubale sir आणि सलेचा लाईफस्टाईल यांचे मनापासून खूप खूप आभार. मुंबई सेंट्रल आगारासोबतची कॅम्पेन पार पडून हळूहळू सर्व डेपोमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे आणि या सेवेचा लाभ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना नक्कीच होईल. फक्त नाव लक्षात ठेवा, सलेचा लाईफस्टाईल.
चला कोल्हापूर, चला कोल्हापूर.
कोल्हापूर कोल्हापूर. रात्रीच्या अकरा चाळीस झाले, पोचलो आपण जगात भारी आपल्या कोल्हापूरमध्ये. मिरज काय सांगली गेल्यानंतर जी झोप काढली, हा एकदम झकास झोप झाली, झकास बोले तर एकदम लई झाक.
वीस मिनिटं.
राजर्षी शाहू महाराज जी मेन कमान लागली कोल्हापूरच्या आतमध्ये यायला, तेव्हा जाऊन उठलो आणि खरंच आ पण माफ करा सांगली दाखवू शकले नाही किंवा मिरज थोड्यापर्यंत बघायला मिळालं, पण हातकणंगले जयसिंगपूर कधी गेलं कळलं पण नाही. मस्त झोप काढली आणि गाडी पण आता बघा रिकामी झाली. अक्कलकोट पासून गाडी भरलेली जी आता जाऊन थोड्या प्रमाणात जाऊन कुठं रिकामी होते. बरोबर का मामा?
हो.
बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त बाळ मामाच्या नावानं चांग भलं.
गुरुदेव दत्त. सांग
<laughs> मामा सावकाश.
काय आहे तिथे?
कोल्हापूरचा सीबीएस बस स्टँड. आपली गाडी लागली फलाट क्रमांक तेरा नंबरला, अक्कलकोट पणजी. गाडीचा टायमिंगच आहे बारा वाजता येण्याचा. आपली गाडी पंधरा मिनिटं आधी आली. आपल्या गाडीचा बाहेरून लुक बघा, विठाई बस बी एस फोर आणि मागून पण वा एकदम आहे की नाही चकाचक. आणि कोल्हापूरला मिळाली आम्हाला पणजी अक्कलकोट या बसची अपोजिट बस.
काय काय
काय थंड वार सुटलाय मंडळी, लय भारी. आता फक्त मला प्रवास पाहायचा आहे आणि तुम्हाला माझ्यासोबत प्रवास डिजिटली एन्जॉय करायचा आहे. लाईटी पण सगळ्या काढलेले आहेत, निवांत एकदम सुपर क्लास जर्नी. भोगावती.
ज्या घाटातून आपण प्रवास करतोय फोंडा घाट, दिवसा शांत पण रात्रीचा मात्र लय भयानक, लय म्हणजे लय भयानक. फक्त फोंडा घाटच नव्हे तर पूर्ण राधानगरी पट्टा, मांजरखिंड घाट, सर्व काही भयानक. दिवसा शांत पण रात्रीचं मात्र भयानक.
चला, धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन जर्नीमध्ये. शिर्डीत भेटू, शिर्डी.
शिर्डी, हा, शिर्डीची करूया.
<laughs> हा, तीनचं टायमिंग असून ऑन टाईम आपली बस पोचली अक्कलकोट पणजी थेट कणकवलीला. चला. कुडाळ आगाराचा प्रतिष्ठित मार्ग कायम ऑन टाइम सेवा देणारा पणजी अक्कलकोट सेवा. आणि अशा प्रकारे आपला चारशे वीस चारशे तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला अक्कलकोट ते कणकवली वाया राधानगरी फोंडाघाट मार्गे. बस स्टँडचा परिसर बघा, एकदम शांत, कोणीच नाही. अक्कलकोटसाठी वेंगुर्ले, पुढे देवगड आणि आपण हा प्रवास केला पणजी अक्कलकोट. तशी आता कणकवली आग्रातून देखील नवीन बस सुरू झाली आहे, सावंतवाडी अक्कलकोट. ऑपरेट केली जाते कणकवली आगार यांच्यातर्फे. सकाळी दहाचा टायमिंग आहे सावंतवाडीवरून आणि दुपारी बाराचा कणकवलीवरून थेट अक्कलकोटसाठी. आणि लवकरच कणकवली ते गाणगापूर ही देखील बस सेवा सुरू होऊ शकते. म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून किंवा रत्नागिरीमधून पहिली अशी बस असेल जी जाईल थेट गाणगापूरला. आणि कुडाळ आगारातून नवीन रूट सुरू होऊ शकतो, मे बी शिर्डी. जसं बोलणं झालं दादांसोबत, अजूनपर्यंत फायनल झालं नाही की कधी सुरू होईल, एकतर कुडाळ शिर्डी किंवा पणजी शिर्डी. तर या तीन रूटपैकी एक रूट सुरू झालेला आहे ऑलरेडी, सावंतवाडी अक्कलकोट कणकवली आगार यांच्यातर्फे. बाकीच्या दोघांबद्दल मी अपडेट करेन माझ्या इंस्टाग्राम पेजला, G G underscore Bhushan the explorer, follow करू शकता. आता सव्वा तीन झालेत, माझी बस आहे साडेसहाला अजगणी मार्गे थेट मजद्याक जाऊ. तोपर्यंत मस्त की आराम करू.
साडेसहाची एस टी मिळाली अजगणी. आलो मस्तपैकी निसर्गाचा खऱ्या अर्थाने आनंद घेत गावी. अरे वा वा वा, चाललास खय तयारी करून. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. का म्हणतोय? कधी ऐकला आवाज माझा?
आता आताच ऐकले थंय ना.
का म्हणत? त्याने कसं ऐकलं?
मी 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 अकडे असं जायत होते तेव्हा ऐकलंय.
कोणतो?
तू तुझा आवाज.
का म्हणत?
मग असं कुखारी कुखारी एकदा घातलेलं.
आज गुढीपाडवा, मराठी नवीन वर्ष, तर आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.